नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. इयत्ता 12वीच्या निरोप समारंभाप्रसंगी भाषण कसे करावे याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया थोडक्यात पण अत्यंत सोप्या शब्दात प्रभावीपणे इयत्ता 12वीच्या निरोप समारंभाप्रसंगी काय बोलावं, अर्थात भाषण कसे करावे याबद्दलचीच माहिती देतोय. सर्वप्रथम उपस्थित मान्यवर, शिक्षकवृंद आणि प्रिय विद्यार्थ्यांनो, सर्वप्रथम या निरोप समारंभाप्रसंगी उपस्थित राहिलेल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा दिवस खास आहे, कारण आपण 12वीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी एकत्र आलो आहोत. विद्यार्थ्यांनो, आज आपण जीवनाच्या एका महत्त्वाच्या टप्प्यावर उभे आहोत. इयत्ता 10वी नंतरचा हा दुसरा टप्पा पूर्ण करून आता तुमचे भविष्य घडवण्यासाठी नवे निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. यशस्वी होण्यासाठी मेहनतीशिवाय पर्याय नाही. खरं तर यशाला शॉर्टकट नसतो. त्यामुळं एकाग्रता, सातत्य आणि सकारात्मक दृष्टिकोन हेच तुमचे मार्गदर्शक असणार आहेत, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. तुमचे ध्येय मोठे ठेवा, त्या दिशेने तुम्ही प्रयत्न करा. चांगल्या सवयी अंगीकारा, चुकीच्या सवयी टाळा आणि आईवडिलांचे स्वप्न साकार करण्यासाठी व्यवस्थित नियोजनानं अभ्यास करा. आयुष्यात नेहमी चांगल्या गोष्टी शिकण्याची तयारी ठेवा, कारण शिक्षण हेच तुमचे खरे भांडवल आहे. आपल्या देशाला तुमच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत. तुम्ही या समाजाचे आणि या देशाचे भावी नागरिक आहात. त्यामुळे जबाबदारीनं वागा आणि तुमच्या प्रत्येक कृतीतून प्रेरणा मिळेल असे उदाहरण घालून द्या. शेवटी इयत्ता 12वीच्या परीक्षेसाठी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुमच्या मेहनतीचे चीज हो आणि तुम्ही तुमच्या जीवनातील या पुढील टप्प्यांसाठी यशस्वी व्हाल. अशा रीतीनं पुन्हा एकदा आपल्याला इयत्ता 12वीच्या परीक्षेसाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि निश्चितपणानं तुम्ही उज्ज्वल यश संपादित कराल अशी आशा अपेक्षा बाळगतो आणि पुन्हा एकदा येणाऱ्या इयत्ता HSCच्या परीक्षेसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.